महाराष्ट्रात गेल्या 2 दिवसांपासून कोकण, मुंबई आणि पुणे या 3 ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे आणि पुढचे 2 ते 3 दिवस सुद्धा तशीच परिस्थिती असणार आहे असा अंदाज सध्या तरी हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेला आहे. पण राज्यात बाकी भागांमध्ये काय, तिथे कुठला अलर्ट देण्यात आलेला आहे, तिथे सुद्धा लोकांनी सतर्क राहण्याची गरज आहे का, हे सगळं आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सगळ्यात आधी आपण समजून घेऊयात की आत्ता काय परिस्थिती आहे. अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या खाडीमध्ये काही चेंज झालेला आहे का, काही बदल झालेला आहे का आणि त्याच्यामुळे पुढचे जे अलर्ट्स आहेत ते बदलण्यात आलेले आहेत का. तर इथे आपण जर बघितलं तर हा महाराष्ट्र तुम्ही जर बघितलात तर हवामान खात्याचे जे माजी प्रमुख होते त्यांनी ट्विट करत ही माहिती दिलेली आहे आणि त्यांनी तिथे असं लिहिलेलं होतं की जे कन्व्हेक्शन आहे ते अजूनही मॉडरेट टू इंटेन्स कन्व्हेक्शन जे आहे ते अजूनही महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती आहे, म्हणजे या किनारपट्टीवरती आहे आणि त्यामुळेच अजूनही म्हणजे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि त्याचा सगळ्यात जास्त परिणाम जो आहे तो मुंबई आणि कोकण या भागात होणार आहे. त्याचबरोबर त्याला लागून पुण्यातला जो घाट परिसर आहे तो आणि त्याचबरोबर काही प्रमाणामध्ये आपण जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे होण्याची शक्यता आहे असं वर्तवण्यात त्यांनी अंदाज जो आहे तो वर्तवण्यात आलेला आहे. आणि विदर्भात सुद्धा आपल्याला तसंच काहीसं बघायला मिळणार आहे का, तर त्या बाजूला तुम्ही जर बघितलं तर इथं सुद्धा कन्व्हेक्शन जे आहे ते फॉर्म झालेलं आहे. कन्व्हेक्शन म्हणजे काय हे आपल्याला माहिती आहे आता की कन्व्हेक्शन त्यावेळेला म्हणतात ज्या वेळेला उन्हामुळे सरफेसचं, पृथ्वीच्या सरफेसचं टेम्परेचर जे असतं ते वाढतं, गरम हवा जी आहे ती वर जाते, वर जाता जाता ती गार होते, त्याचं रूपांतर ढगांमध्ये होतं आणि मग पाऊस पडतो. सो असं एक अनुकूल परिस्थिती जी आहे ती पावसासाठीची तयार झालेली आहे आणि त्यामुळेच असं म्हटलं जात आहे की पुढचे 2 ते 3 दिवस मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि त्याचा सगळ्यात जास्त परिणाम, मी पुन्हा एकदा म्हणते की त्याचा सगळ्यात जास्त परिणाम विदर्भ, कोकण, मुंबई या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण कुठले अलर्ट्स दिलेले आहेत पुढच्या 3 दिवसांसाठी त्याच्यावरती सुद्धा एक नजर टाकूयात. तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठला अलर्ट देण्यात आलेला आहे ते आपण बघणार आहोत. 24 तारखेचा जो अलर्ट आहे तो आपण बघूयात की 24 तारखेला तुम्ही जर बघितलं तर जसं मी म्हणाले की कोकण भागामध्ये संपूर्ण कोकणात त्यांनी रेड अलर्ट दिलेला आहे. कालपर्यंत इथे orange alert देण्यात आलेला होता, मात्र आता इथे रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचसोबत ठाणे, पालघर आणि नाशिकमधल्या काही भागांमध्ये आणि मुंबईमध्ये orange alert देण्यात आलेला आहे. रेड अलर्ट तेव्हा देतात ज्या वेळेला तुम्ही अतिशय जास्त सतर्क राहून तुम्ही जर किनारपट्टीच्या जवळ राहत असाल, जर पावसाचं पाणी तुमच्या घरात शिरण्याची शक्यता असेल किंवा बाहेर पडायला धोका निर्माण होणार असेल तर तुम्ही लवकरात लवकर तिथनं स्थलांतर करावं असं सुद्धा म्हटलं जातं. किंवा तुम्ही एक प्रोटेक्टिव्ह गार्ड जो आहे तो तयार करणं खूप गरजेचं असतं. म्हणजेच तुमच्या शेतीचं सामान असेल किंवा इतर महत्त्वाच्या गोष्टी असतील त्या सगळ्या नीट जपून ठेवणं, पावसापासून स्वतःचा बचाव करणं आणि इतरांना सुद्धा गरज लागली तर मदत करणं, याच्या त्यावेळेला रेड अलर्ट दिला जातो ज्यावेळेला मुसळधार ते अतिमुसळधार किंवा त्यापेक्षाही जास्त पाऊस पडणार असतो. म्हणूनच इथं त्यांनी लिहिलेलं सुद्धा आहे की वॉर्निंग टेक ॲक्शन असं त्यांनी याच्यामध्ये लिहिलेलं आहे. इतर भागात ऑरेंज अलर्ट त्यांनी दिलेला आहे. आणि आपण जर विदर्भात बघितलं तर विदर्भामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजे तुरळक ठिकाणी तुरळक पाऊस जो आहे किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस जो आहे तो पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे गुरुवारसाठी म्हणजे 24 तारखेसाठी. 25 तारखेला काय परिस्थिती आहे ते सुद्धा आपण एकदा बघूयात. 25 तारखेला आपण जर बघितलं तर रेड अलर्ट जो आहे तो बदलून फक्त काही ठिकाणीच रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, इतर ठिकाणी येलो अलर्टमध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. पालघर, ठाणे आणि मुंबई इथे आणि सातारा इथे येलो अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. शुक्रवारसाठी काही ठिकाणी रेड अलर्ट जो आहे तो कायम आहे. मात्र सिंधुदुर्गमध्ये सुद्धा आणि कोल्हापूरमधल्या घाट परिसरामध्ये सुद्धा जिथे रेड अलर्ट होता तिथं ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळतोय. आणि इतर ठिकाणी म्हणजे विदर्भात जिथं खरं तर येलो अलर्ट होता, विदर्भातल्या काही भागामध्ये त्यांनी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजे विदर्भात सुद्धा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे शुक्रवारी असं हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. शनिवारी काय परिस्थिती आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. शनिवारी जर तुम्ही बघितलं तर शनिवारी सुद्धा विदर्भामध्ये ऑरेंज अलर्ट जो आहे तो कंटिन्यू करण्यात आलेला आहे. आणि इतर भाग म्हणजे जिथं म्हणजे कोकण जो पट्टा होता, कोकण पट्ट्यात जिथं रेड अलर्ट होता त्याचा ऑरेंज अलर्ट झालेला आहे. म्हणजे कदाचित शनिवारी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता अजूनही आहे, पण अतिमुसळधार पाऊस पडणार नाही असा ऑरेंज अलर्टचा अर्थ होतो. त्याचबरोबर अनेक लोक जे आहेत ते मुंबई, पुणे या भागामध्ये प्रवास करत असतात, त्याच्यामुळे मुंबई आणि पुण्याला सुद्धा येलो अलर्ट आहे आणि आदल्या दिवशी ऑरेंज अलर्ट आहे. त्याच्यामुळे प्रवास करताना तुम्ही सुद्धा सतर्क राहून प्रवास करावा असं हवामान खात्याकडनं कायम सांगण्यात येतं. घाट परिसरामध्ये एस्पेशली जास्त पाऊस पडण्याची शक्यता असते, घाटात प्रचंड ट्रॅफिक जॅम असतो, तो सुद्धा होऊ शकतो पावसामुळे. त्यामुळे बाहेर पडताना, प्रवास करताना वातावरण कसं आहे आणि कुठला अलर्ट दिलेला आहे त्या भागामध्ये ते बघूनच बाहेर पडावं असं हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर बाहेर पडणार असाल तर अर्थात तुम्ही सुद्धा जो अलर्ट आहे तो बघूनच बाहेर पडा. त्याचबरोबर ज्या ठिकाणी रेड अलर्ट आहे तिथल्या लोकांनी जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. जसं मी मगाशी म्हणाले की तुमचं जे काही महत्त्वाचं सामान असेल किंवा तुमच्या घरात जर पाणी शिरत असेल अशी तुम्हाला कल्पना असेल तर महत्त्वाच्या गोष्टी वर ठेवणं, तारा ज्या असतात, विजेच्या तारा असतात त्यांच्यापासून लांब राहणं, मुसळधार पावसामध्ये घराच्या बाहेर न पडणं, या काही वॉर्निंग्ज आहेत ज्या तुम्ही घेणं गरजेचं आहे. असेच वेदरचे रोज व्हिडिओज आम्ही करत असतो, तुम्हाला ते कसे वाटतात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर अजून मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.